जय हरी मित्र हो, मी संचित तुळशीराम पवार, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्र पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगावमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. मी आपणासाठी आता घेऊन येत आहे नवीन व्हिडिओ, ज्यामध्ये आपण बघू शकणार आहात की दोन मुखी रुद्राक्ष वापरल्याने काय उपयोग होतो व तो कुणी धारण करावा, कसा धारण करावा यासंबंधी सविस्तर माहिती. चला तर बघूया मग दोनमुखी रुद्राक्ष वापरण्याचे फायदे. दोनमुखी रुद्राक्ष आकाराने लांबट व चपटा असतो. त्याला दोन धारा म्हणजेच कडा असतात. दोनमुखी रुद्राक्ष चंद्रग्रह दोष निवारण्यासाठी वापरला जातो. ज्यावेळेस कुंडलीमध्ये चंद्र सहाव्या, आठव्या, बाराव्या घरामध्ये असतो, तसेच राहू केतू सोबत असतो, त्यावेळेस मातृदोष व ग्रहणदोष तयार होतो. त्यामुळे व्यक्तीचा स्वभाव खूप चिडचिडा व अविचारी बनत असतो. तो दोष निवारण्यासाठी दोनमुखी रुद्राक्ष वापरावा. चंद्रग्रह आईचा कारक असल्याने जर आईमध्ये व मुलांमध्ये मतभेद असतील तर त्यावेळेस दोनमुखी रुद्राक्ष वापरावा. जर कुंडलीमध्ये चंद्र सोबत शनी ग्रह असेल तर विष योग तयार होतो, त्यासाठी सुद्धा दोनमुखी रुद्राक्ष वापरावा. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा चंद्र नीच असतो. अमावस्येचा जन्म असलेल्या व्यक्तींचा चंद्र अस्त झालेला असतो. अशा वेळेस व्यक्तीचा आत्मविश्वास खूप कमी असतो. त्याचे विचार सतत बदलत असतात. कोणत्याही गोष्टीचा निश्चय करण्यासाठी खूप वेळ लागतो. अशा वेळेस दोनमुखी रुद्राक्ष वापरावा. दोनमुखी रुद्राक्ष सोमवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी धारण करावा. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी जय हरी असा मेसेज करा. ऑनलाईन कुंडली मार्गदर्शन, गुणमिलन, वैवाहिक समस्यांसाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस या क्रमांकावर संपर्क करा. दुपारी दोन ते रात्री आठ या वेळेस संपर्क करावा. संचित तुळशीराम पवार, ज्योतिष भास्कर, वास्तू प्रवीण पुणे, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्र पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मित्र हो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब नक्की करावे.